नमस्कार. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. काल रात्रीतनं बऱ्यापैकी पाऊस आपल्याकडे झालेला आहे काही भागामध्ये आणि तेरणा नदीला बऱ्याच ठिकाणी पूर आलेला आहे. कळंबवरनं बऱ्याच जणांचे फोन आले होते. अगदी आपल्या दुधगावजवळही, तडोळ्याजवळही अडचण आहे. सगळ्यांना विनंती आहे, संबंधित लोकांना, आपण योग्य ती काळजी घ्या. शेतीचंही मोठं नुकसान झाले सांगितलंय मला. त्या बाबतीत आता फील्डवरती महसूल यंत्रणा आहे. मी कळंबच्या तहसीलदारांशी बोललोय आणि धाराशिवच्या तहसीलदारांनी फील्डवरती तलाठी पाठवलेले आहेत. मी देखील आता इटकूरकडे निघालोय. सांगायचा हेतू एवढाच आहे की पावसाच्या बाबतीत, पाण्याच्या बाबतीत आपण आता काळजी जास्त घेणं गरजेचं आहे. जे शेतीचं नुकसान झाले, पंचनामे तर होतीलच, परंतु आपण आता स्वतःची, आपल्या परिवाराची, आपल्या बरोबरच्या इतर नागरिकांची कृपया काळजी घ्या. काही ठिकाणी लोक कोंदल्याला वगैरे अडकले होते. रेस्क्यू ऑपरेशन सध्या चालू आहेत आणि सगळ्यांचं त्याच्याकडे लक्ष आहे. आपण फक्त ज्या भागामधले बाधित लोक आहेत त्यांनी योग्य ती काळजी घ्यावी, खबरदारी घ्यावी, ही आपल्या सर्वांना आवर्जून विनंती आहे. कुठे काही विशेष अडचण वाटली तर कृपया मला आपण तातडीने SMS करा. टेक्स्ट मेसेज आपण केला तर बरं होईल. आणि प्रशासन जे आहे ते फील्डवरती आहे, काम करतंय. कुठेही अडचण वाटली विशेष तर मला जरूर आपण सांगा. आणि आपल्या सर्वांना पुनश्च विनंती आहे की योग्य ती आपण काळजी घ्यावी, खबरदारी घ्यावी. धन्यवाद.